ठाण्यात मनसेनं भाजपचे खासदार Nishikant Dubey ंच्या विरोधात बॅनरबाजी केली. ठाण्यातल्या नितीन जंक्शन इथं दुबेंचं व्यंगचित्र असलेलं भलं मोठं बॅनर लावण्यात आलं असून त्यामध्ये त्यांना पाण्यात बुडवल्याचं दाखवण्यात आलं. तसंच यावर दुबे दुबेकर मारेंगे असा उल्लेख सुद्धा पाहायला मिळतो. मनसेच्या या बॅनरची सध्या ठाण्यात जोरदार चर्चा. दरम्यान या सगळ्याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांनी.
मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची मीरा रोड येथे एक सभा पार पडली होती आणि त्या सभा दरम्यान जे आहे त्यांनी दुबे यांना मुंबईमधला समुद्रामध्ये डुबा डुबा कर मारेंगे असं वक्तव्य केलं होतं आणि यानंतर जे आहे आता ठाण्यामध्ये मनसैनिकांनी भर चौकात जे आहे ते Nishikant Dubey यांचे बॅनर एकंदरीत लावलेले आहेत. आपण पाहिलं तर समुद्र आहे आणि त्या समुद्राच्या मध्ये एक व्यंगचित्र रेखाटण्यामध्ये आलेला आहे आणि एक हात जो आहे तो महाराष्ट्राचा बोट त्या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे आणि खालच्या बाजूला आपण पाहिलं तर दुबे दुबेकर मारेंगे महाराष्ट्र भूमी असा मजकूर देखील या बॅनरवरती लिहिलेला आहे. तर मनसेचे स्वप्नील महेंद्रकर यांनी हा बॅनर या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तर आता एक बॅनर लावलेला आहे, व्यंगचित्र रेखाटलेलं आहे. काय सांगशील एकंदरीत, काय बोलायचं आहे बॅनरमधलं?
नाही, ही मराठी माणसांची भावना आहे. कारण तुम्ही बघत असाल की जे वादग्रस्त वक्तव्य झारखंडमधून होत आहे खासदारांच्या माध्यमातून, त्याला निषेध आहे. आणि आपण बघत असाल की महाराष्ट्र हा पुऱ्या भारताच्या अर्थव्यवस्थेला सगळ्यात जास्त योगदान देणारा स्टेट आहे, म्हणजे आपण राज्य बोलू शकता. पण अशा प्रकारच्या इकडच्या मराठी माणसाबद्दल जर अशा प्रकारचं कोण वक्तव्य करत असेल तर त्याला आम्ही अशा प्रकारे निषेध करू आणि हा निषेध तुम्हाला दिसत असेल आणि हा मराठी माणसाचा निषेध आहे. व्यंगचित्रामध्ये आपण बघू शकता की महाराष्ट्र भूमी आहे आणि त्याच्यामध्ये हिंदी सक्तीचा माज असाच ठेचला जाईल, म्हणजे हिंदी सक्ती करू नका, कारण इकडे मराठी माणसाचं प्राबल्य आहे तर मराठी माणसाचं प्राबल्य राहू द्या. आणि ज्यांनी काय हे वक्तव्य केलेलं आहे त्यांच्या इथे चित्र रेखाटलेलं आहे.
निश्चित आपण पाहिलं तर Thane शहरातील भर चौकामध्ये जे आहे ते Nishikant Dubey यांचं व्यंगचित्र जे आहे ते रेखाटलेलं आहे आणि याचमुळे आता कुठेतरी Thane शहरामध्ये मनसे कुठेतरी आक्रमक होते का असा देखील सवाल या ठिकाणी उपस्थित केला जातोय. Shubham Koli, Zee Media, Thane.
Zee 24 Taas.